काय मग बघूनच तोंडाला पाणी सुटलंय ना? मग वाट कशाची बघताय, चला करूयात ओल्या नारळाची बर्फी. फक्त दोनच सामानात बनणारी ही बर्फी बाजारातल्या कुठल्याही मिठाईला नक्कीच मागे सोडेल. अगदी कमी सामानात बनणारी ही बर्फी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते आणि तसं बघायला गेलं तर करायलाही खूप सोपी आहे, फक्त थोडे पेशन्स हवेत. तर सगळ्यात आधी एका कढईमध्ये मी 2 चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये मी 2 वाटी खोबऱ्याचा चवही घालून घेणार आहे. इथे मी ओला नारळ चिरून घेऊन मिक्सरवर तो बारीक केलेला आहे. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही ते किसून घेतलं तरीही चालेल. आता हा नारळाचा किस मी 2 ते 3 मिनिटं तुपावर छान परतून घेतलेला आहे. नंतर यामध्ये 2 वाट्या साखरही घालून घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण खोबऱ्याचा किस मोजून घेतला होता त्याच वाटीने आपण 2 वाटी साखरही घेतलेली आहे. आता साखरही आपण छान यात मिक्स करून घेऊयात. नंतर यामध्ये अर्धी वाटी दूधही आपल्याला घालून घ्यायचं आहे. दुधामुळे आपल्या बर्फीची चव तर वाढतेच, पण आपली बर्फी एकदम सॉफ्ट अशी राहते. तुम्हाला जर दूध घालायचं नसेल तर तुम्ही यामध्ये अर्धी वाटी दुधाची पावडर जरी घातली तरीही चालेल. बाजारातला खवा न वापरताही आपली ही बर्फी अगदी रसरशीत अशी बनते. आता आपल्याला साखर विरघळेपर्यंत सतत हे मिश्रण हलवत राहायचं आहे. जर आपण मिश्रण हलवत नाही राहिलो तर ते खाली लगेच करपायला लागतं, त्यामुळे थोडीशी मेहनत आपल्याला इथे घ्यावी लागणार आहे. 5-6 मिनिटांमध्येच दूध आटून आपलं हे मिश्रण थोडं घट्टसर असं व्हायला लागेल. मग यामध्ये आपण 2 चमचे वेलची पावडर घालून घेऊयात. खरं तर ना या बर्फीमध्ये दुसरा कसलाही इसेन्स किंवा ड्रायफ्रूट्स वगैरे घालायची अजिबातही गरज लागत नाही, कारण फक्त साखर आणि ओल्या नारळाची इतकी सुंदर चव या बर्फीला असते की कोणतेही ड्रायफ्रूट्स किंवा बाहेरचा एखादा इसेन्स घालून या बर्फीची चव अजिबातही बिघडू द्यायची नाही. आता एक 10 ते 12 मिनिटांमध्ये आपली ही बर्फी छान अशी परतून झालेली आहे. तर हे पहा, कढईमध्ये हे मिश्रण जेव्हा तुम्ही एकत्र कराल तेव्हा त्याचा असा गोळा तयार झाला पाहिजे. आता आपलं हे मिश्रण बर्फीसाठी व्यवस्थित तयार झालेलं आहे. मिश्रण असंच रसरशीत असताना आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. मग एका कोणत्याही भांड्यामध्ये ज्याच्यामध्ये आपल्याला बर्फी सेट करायची आहे त्याला तुपाने व्यवस्थित ग्रीसिंग करून घ्यायचं आहे. इथे मी चौकोनी आकाराचा केकचा टीन घेतलेला आहे. तुमच्याकडे जर केकचा टीन नसेल तर तुम्ही खोलगट अशी प्लेन ताटली घेतली तरीही चालेल. आता या टीनमध्ये आपण हे खोबऱ्याचं मिश्रण सर्व घालून घेऊयात आणि एका स्पॅच्युल्याच्या साहाय्याने आपण हे एकसारखं करून घेऊयात.
तर हे पहा, अगदी एकसारखं असं आपलं मिश्रण थापून झालेलं आहे. आता आपलं मिश्रण हलकंसं गरम असताना सुरीला आपण तूप लावून घेऊन त्याच्या वड्या पाडून घेऊयात. वड्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या कशाही कट करू शकता.
आता आपल्याला या बर्फी रूम टेम्परेचरवर गार करून घ्यायच्या आहेत आणि गार होईपर्यंत आपल्याला या अजिबात अनमोल्ड करायच्या नाही आहेत. तर हे पहा, वड्या आपल्या गार झाल्यानंतर किती मस्त अशा सुटून निघत आहेत. त्याच्या कडा हलक्याशा मोकळ्या केल्या की आपली वडी आरामात बाहेर निघते. ही बर्फी मुलांच्या तावडीतून वाचली तर 8 ते 10 दिवस आरामात फ्रीजच्या बाहेर टिकते. काय मग तुम्ही कधी करताय ओल्या नारळाची बर्फी? मी तर आता ही ओल्या नारळाची बर्फी खाऊन पाहतीये. तुम्ही तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारामध्ये कोणालाही बर्फी आवडते त्यांना आपल्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.